नमस्कार, जय शिवराय. मी माधवी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावा. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असेल. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण. तर आज आहे संडे, चहा वगैरे झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता आंघोळ वगैरे पण केली. तर चहा करूपर्यंत एवढी गरमी होते तर पसीना येतोय. तर खूपच गरमी आहे सध्या भयंकर, म्हणजे किचनमध्ये तर काम करायची इच्छाच होत नाही, एवढी गरमी. खूप म्हणजे खूप, म्हणजे स्वयंपाक करूपर्यंत तर पूर्ण ओलं होऊन जातं, सारखं सारखं फॅनखाली जावं लागतं, तेवढी गरमी आहे.
तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे या कडाक्याच्या उन्हाळ्यामध्ये तुम्ही तुमचं घर, त्यानंतर आपण स्वतः कसं थंड ठेवायचं, आपले स्वतःला कसं थंड ठेवायचं, त्यानंतर आपण आपल्या झाडांना गावाकडे जाताना कशी काळजी घेतली पाहिजे. तर मला थोडीशी सर्दी झाली त्यामुळे आवाज चेंज येतोय, थोडंसं समजून घ्या आणि व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत नक्की पाहत राहा.
तर इथं मी ह्या नारळाच्या शेंड्या घेतलेल्या आहे आणि ह्या अर्धा एक तासभर अशा पाण्यामध्ये भिजू घालून ठेवायचे, म्हणजे त्यातलं मध्ये पाणी ऑब्झर्व होतं आणि मग आपल्याला झाडांमध्ये ठेवता येतात. एक तासभर हे शेंड्या अशाच पाण्यामध्ये भिजू घालायच्या आणि म्हणजे कसं त्यामध्ये पाणी छान व्यवस्थित म्हणजे शोषून घेतलं जातं त्यामुळे.
आणि काही काम करायचं म्हटलं ना तर पिल्लू पाहिजेच असतं आणि पिल्लूला ते करायचंच असतं आणि करूही दिलं पाहिजे असं मला वाटतं. थोडंसं घरामध्ये पसारा राहाडा होतो पण त्यांना मुलांनाही कळतं.
तर हे माझं ॲलोवेराचं झाड आहे, कोरफडीचं झाड आहे आणि काल पाणी टाकलेले, आज पाणी टाकलेले, तुम्ही बघू शकता आणि किती वाळलेलं आहे. उन्हामध्ये असंच होतं. आणि मेन म्हणजे याची कुंडी पण चेंज करायची, उन्हाने कसं ते तुटून जातात. तर हे शेंड्या मी एक तासभर पाण्यामध्ये भिजू घातलेल्या होत्या. याच्यात ठेवायचं पिल्लं. याच्यामुळे काय होतं, हे ओलावा धरून राहतं. यामध्ये असंच ठेवायचे आहे. जास्त बसत नाही त्यामुळे तर व्यवस्थित असं. तर आता ही एक राहिलेली आहे, तर ही नाही टाकली तरी पण चालेल, इथं ठेवून देते, दुसऱ्या झाडांना पण कामं येऊन जाते. आणि आता ही जी बॉटल आहे तुम्हाला दिसते का, इथं मी छिद्र पाडलेलं आहे आणि हे इयरबड्स आहे. तर हे आपल्याला इकडे तुला दाखवत सांग, खाली बस, त्याला हे पाहिजे हा इयरबड्स. अशी एखादी दोरी बांधायची, मी तुम्हाला बाहेर दाखवली, इकडून पिल्लू थेंब थेंब पाणी बरोबर त्यामध्ये गळतं, दिसतंय की नाही कॅमेऱ्यामध्ये, हे बघा. तसं थेंब थेंब पाणी गळतं. जरा समजा आपल्याला गावाला जायचं आहे तर तुम्ही अशी बॉटलला छिद्र पाडून त्यामध्ये असं इयरबड्स लावून, आता छिद्र माझ्याकडनं थोडंसं मोठं झालं आहे, व्यवस्थित छिद्र पाडलं ना तर व्यवस्थित असं एक एक थेंब बरोबर गळतं. एखाद्या धाग्याने बांधायचं, पिल्लू मागे हो, एखादी दोरीने बांधायचं. मोठं झाड असं बांधता आलं असतं, पण आता ही कोरफड आहे त्यामुळे इथं बांधता येणार नाही. तुम्हाला मी बाहेर आमची जाळी आहे ना तिथं बांधून दाखवेल हे. तर असं बघा, हे बघा, तर व्यवस्थित थेंब थेंब पाणी गळतंय, तुम्हाला दिसतंय की काही समजत नाही का? दिसतंय दिसतंय. तशीच बॉटल आता मी बाहेर बांधून ठेवणार आहे. तर आता ही कोरफडमुळे बांधता नाही येणार आणि आता पिल्लूचं गडबड चालूच असते आमच्या. तर अशाच ह्या शेंड्या यामध्ये ठेवायच्या आहे. तर एकदम सोपं आणि साधं सिंपल आहे. गावाकडे जायचं असेल तुम्ही 8 दिवस गेले तर तुमचं झाड अजिबात वाळणार वगैरे काही नाही आणि व्यवस्थित छान मस्त राहील. तर एकदम चांगली टीप आहे ही. तर आता माझ्या पिल्लूचं चालू झालेलं आहे काम.
तर झाडांचं जर झालं तर झाडांसाठी आपण अशी व्यवस्था वगैरे करू शकतो, कारण गावाकडे जायचं असेल तर झाडं वाळून जातात, त्यामुळे तर जागा असेल तसं करता येतं, नसेल तर मग थोडंसं ते नाही करता येत. त्यानंतर इथं मी पुदिना आणि कोथिंबीर घेतली होती, त्याचा छान मिक्सरमध्ये बारीक करून गाळणीने गाळून रस काढून घेतलेला आहे. तर इथं मला पुदिना ताक बनवायचा आहे. त्यानंतर जे इथं दही घेतलेलं आहे मी 2 चमचे मोठे, आणि ते विस्करणी असं विसळून घ्यायचं, म्हणजे तसं तर आपलं जसं ताक होतं ना त्या पद्धतीने होतं. खरं तर आपण जे ताक बनवतो ते वेगळ्या पद्धतीने बनवलं जातं. तर इथं मी जे आहे आपल्याकडे साहित्य त्यामध्येच बनवते. तर इथे छान असं मी मिक्सरने मिक्स करून घेतलं, मिसळून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं, पुन्हा एकदा मिसळून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये आपले जे ब्लॅक पेपर असतं म्हणजे काळे मिरी असतं त्याची पावडर टाकली, जिरा पावडर टाकली, त्यानंतर सेंधा नमक काळा मीठ टाकलं. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी साखर टाकायची आणि जो रस काढून घेतला होता आपण पुदिना आणि कोथिंबीरीचा तो टाकायचा. छान असं विस्करणी पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं, म्हणजे त्याला टेक्स्चर येतं जसं ताकाचं असं आणि टेस्टही सेम ॲज it is तशी होते. तुम्ही इथे बघू शकता मस्त पुदिना एक ताक बनलेला आहे आणि पिलूलाही खूप घाई झाली होती पिण्याची. तर मस्त असं बनतं आणि या उन्हाळ्यामध्ये तर शरीरासाठी काहीतरी थंड पाहिजेच असतं आणि आपण सारखं बाहेरून तर काही आणू शकत नाही, त्यामुळे घरच्या घरी असे जे सरबत आहे, जे ताक आहे ते बनवून पिऊ शकतं. तर हे कोकम सरबत आहे, तर याचं मी शॉर्ट व्हिडिओ ऑलरेडी शेअर केला आहे, नसेल बघितलं तर नक्की बघा आणि असंही तुम्हाला बनवताना मी दाखवेलच. तर हेही आहे, त्यामध्ये मी आपलं जे सब्जाचे बी आहे ते टाकलेलं आहे. त्यानंतर इथं मी मठ्ठा बनवते. तर तुम्हाला सांगितलं काही ना काही आपल्यासाठी पाहिजेच असतं, शरीरासाठी थंड पाहिजेच असतं, कारण ऊनच एवढं असतं ना तर आपलं शरीर एवढं म्हणजे हिट होतं आणि त्यामुळे मग जे आजार आहे तेही वाढतात, BP sugar तेही प्रमाण वाढतं. तर तुमचं जर BP कंट्रोलमध्ये ठेवायचं असेल तर तुम्ही उन्हातून आल्यानंतर थोडंसं स्टेबल झाल्यानंतर जे गुळ असतो आपलं ते गुळाचं पाणी करूनही पिऊ शकता. ते मी तुम्हाला इथं दाखवलेलं नाही, पण ते एकदम छान आहे, त्यामुळे BP आपला व्यवस्थित राहतो. समजा उन्हामध्ये गेल्यानंतर आपली शुगर BP हे त्रास उन्हाळ्यामध्ये होतातच सगळ्यांना आणि BP वाढल्यानंतर तुम्हाला माहीतच आहे काय काय त्रास होऊ शकतात. तर इथं मी आपलं जे आहे ते मठ्ठा बनवते. तर इथं दही घेतलं, त्यानंतर मी मिक्सरमध्ये थोडंसं फिरून घेतलं, त्यानंतर त्यामध्ये जिरा पावडर टाकते, त्यानंतर काळ्या मिरे पावडर टाकली, थोडंसं नमक टाकलं आणि तुम्ही यामध्ये धनिया टाकू शकतात. तर इथं मी धनिया आणि पुदिना टाकलेला आहे. पुन्हा पाणी टाकायचं आणि मिक्सरमध्ये छान फिरवून घ्यायचं. तर तुम्ही ते बघू शकता. आणि हो, आणखी मी त्यामध्ये एकदम थोडीशी हिरवी मिरची आणि अद्रक टाकलेला आहे, कोथिंबीर पुदिनाही टाकलेला आहे. तर तुम्ही ते बघू शकता मस्त मठ्ठा जसा लग्नामध्ये असतो तसा तयार होतो. आणि जो मठ्ठ्याचा मसाला भेटतो तोही मी टाकलेला आहे, जो मी की डीमार्टमधून आणला होता तोही तुम्हाला दाखवलाच होता मी.
तर इथं मस्त मठ्ठा तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि थंड जर पाहिजेच असं आपल्यासाठी तर परफेक्ट असे हे पेय आहे जे की तुम्ही घरच्या घरी बनवून पिऊ शकता. बाहेरून काही विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी बनवलेलं कधी चांगलं आणि टेस्ट एकदम मस्त झालेली, एकदम परफेक्ट होते. नक्की बनवून बघा. तर मी पिल्यानंतर पिल्लूला पाहिजेच असं होणारच नाही की तो पिणार नाही, थोडं का होईना त्याला पाहिजेच असतं.
तर तुम्ही जे असे इंडोर प्लांट आहे तेही रूममध्ये ठेवू शकता, त्यामुळे ही आपली रूम थंड राहते. तर हे स्नेक प्लांट आहे आणि मेन म्हणजे ऑक्सिजन प्लांट आहे, ते हे घरामध्ये असलं तरी चालतं. आणि मेन म्हणजे आपण हे आतमध्ये ठेवू शकतो, म्हणजे इंडोर प्लांट आहे त्यामुळे काही प्रॉब्लेम असतात त्या. तसंच मनी प्लांट झालं, स्पायडर प्लांट झालं, तेही ठेवू शकतो. पण स्पायडर प्लांट काय झालं, पिल्लूने उपटून काढलं तर ते लावलं पण ते आलंच नाही. आता हे स्नेक प्लांट आहे, फक्त मी तुम्हाला दाखवते म्हणून इथं आणून ठेवलेलं आहे, नाही तर पिल्लू अजिबात राहू देणार नाही मला, हे उचलून ठेवलं नाही. आणि कुंडी तुम्ही म्हणाल तर ही खूप दिवसाची झाली, म्हणजे जवळपास 3-4 वर्षाची ही कुंडी आहे, पण मी लावलं होतं यामध्ये, तर आता चेंज करावं लागेल. पण मला छान फुटू द्यावं लागलं आणि ते मस्त आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि एक वेल लावलेला आहे मी त्यामध्ये, तर त्याला जास्त काही पाणी वगैरे लागत नाही आणि मस्त आहे ते, दिसायलाही छान दिसतं घरामध्ये ठेवलं तर. फक्त मला त्याचा खालचा जो पॉट आहे तो चेंज करायचा आहे.
तर मी हे करोटीचं ट्राय केलं होतं पक्ष्यांसाठी पाणी ठेवण्यासाठी, पण त्याला जमलं नाही, कारण त्याला ग्रिल पाहिजे तर छिद्र पाडण्यासाठी, आपलं गरम करून छिद्र पडत नाही. त्यामुळे मग आता हे काय माझ्याच्याने सक्सेस झालं नाही, त्यामुळे मग मी असंच पाणी ठेवलेलं आहे ते की तुम्हाला दाखवतेच. त्यानंतर तुमच्या बाल्कनीमध्ये, गॅलरीमध्ये, खिडकीमध्ये जिथं जागा असेल तिथं, इथे ही आमची बाहेरची जागा आहे, तुम्ही बघितलंच असेल, तर इथं चिमणा वगैरे येत असतात, तर त्यांच्यासाठी पाणी ठेवा, पिण्यासाठी पाणी, त्यानंतर त्यांना आंघोळ करण्यासाठी पाणी, आणि त्यांना आंघोळ करू द्या, त्यामध्ये काही होत नाही, कारण त्यांना आपण खायला तर देऊ शकतो, पण आता इथं नाही टाकू शकत, कारण आता काही प्रॉब्लेम असतात ते मी नाही सांगू शकत, कारण खायला कसं देणार नाही इथे, ते नाही करू शकत, पण पाणी तर ठेवू शकतो. जेव्हा स्वतःचं घर असेल तर आपण पाहिजे तसं काही व्यवस्था करता येते. तर तुम्ही कमीत कमी त्यांना पाणी ठेवा, म्हणजे त्यांना एवढ्या कडाक्याच्या उन्हाळ्यामध्ये कमीत कमी पाणी तर प्यायला भेटेल, आंघोळ करायला भेटेल. आपल्याला एवढी गरमी होती, आपल्यालाही वाटतं आंघोळ करावं, तसं पक्ष्यांनाही वाटतं आपणही छान आंघोळ करावी. तर हेही एक चांगलं आहे, कमीत कमी पक्ष्यांसाठी आपण करू शकतो. त्यानंतर आपली फरशी ही गरम असते, तर तुम्ही दुपारी म्हणा किंवा मग जेव्हा तुम्ही फरशी पुसत असेल तेव्हा एकदम थंड पाण्याने फरशी पुसा. आपलं जे फ्रीजचं पाणी ते पाणी घेऊन थोडंसं त्यामध्ये मिक्स करून त्यांनी फरशी पुसा, आणि फरशी पुसाने त्यामध्ये मीठ किंवा तुम्ही हळदही टाकू शकता. त्यामुळे काय होतं, जे आपले जंतू वगैरे असतात तेही मरून जातात आणि फरशीवर काही राहत नाही आणि आजारी पडायचं प्रमाणही कमी होतं. तसं छोटासा व्हिडिओ होता आजचा, तर कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल, जे मी उपाय सांगितले असेल ते खरंच तुम्हाला जर फायदेशीर वाटले असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.